नमस्कार मित्रांनो, तर मी Bela Thakur तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आता मला जस्ट फोन आलेला, तो पण आमच्याच घरातले मेंबर म्हणजे सदस्य, ग्रामपंचायत वहाळ्याचे सदस्य गीता नंदकुमार ठाकूर यांच्या मिस्टरांचा फोन आलेला, म्हणजेच आमचे बाबा. तर त्यांनी मला बोलवलं आहे प्रशांत भाऊंच्या घराजवळ. तर मला बोलते ये, तर मी बोलली येतेच, 2 मिनटात आली बरं. तर कशासाठी बोलवलं आहे मला पण माहिती नाही, मला शूट करायसाठीच बोलवलं, पण कशासाठी बोलवलं आहे आपण तिथे गेल्यावरतीच बघूया. तर आपण मित्रांनो डायरेक्ट बघूया प्रशांत भाऊंच्या घरी. त्याच्यानंतर मित्रांनो मी पोचली प्रशांत भाऊंच्या घराजवळ, तेव्हा बघते तर इथे सगळे भरपूर सारे भाजपचे कार्यकर्ता होते. तर नक्की माहिती नाही कशासाठी आहे, तर बघूया आपण थोड्या वेळाला जाणून घेऊया. बघते ते सगळे उभे होते, तर बघू काय कार्यक्रम आहे तो आता. तर निकिताताई खारकर, निलेश खारकर, दुसऱ्यांची नावं मला थोडी माहिती नाही आहेत, आणि रामदास साहेब सर वगैरे सगळे होते आणि आमचेच नंदकुमार ठाकूरसुद्धा होते. आता बघूया, मला वाटतं भूमिपूजन काहीतरी आहे, तर आपण जाणून घेऊया थोड्या वेळाने त्यांच्याकडनंच. पहिलाच पूजनाचा मान मित्रांनो हा रामदास साहेबांना दिला, कारण का मोठे आहेत ते, म्हणून त्यांच्या हातून भूमिपूजन. आता समजलं की भूमिपूजन आहे. तर दुसरी स्टोरी माहिती नाही, आता थोड्या वेळाने बघूया, त्यांच्याकडनं जाणून घेऊया थोड्या वेळाने की कसलं भूमिपूजन आहे ते.
मित्रांनो, मला इथे आल्यावरती समजलं की हा कार्यक्रम म्हणजे भूमिपूजन कशासाठी आहे. मेन गोष्ट गीता नंदकुमार ठाकूर ग्रामपंचायत सदस्य वहाल यांना हा कॉन्ट्रॅक्ट भेटलेला आहे रस्त्यांचा, नाना गरकडी ते मशानभूमीपर्यंत आणि प्रशांत भाऊंच्या घरापासून ते उत्तम भोईर यांच्या शेतापर्यंत हे त्यांना म्हणजे कॉन्ट्रॅक्ट भेटलेला आहे. तर खूपच मस्त, कारण की खरंच रस्ते खराब झालेले होते तिकडचे. आता तुम्हाला थोड्या दिवसानंतरच तिकडचे रस्ते एकदम टकाटक आणि एकदम मस्त दिसणार आहे. तर बघू कसे रस्ते होत आहेत आणि नंदकुमार ठाकूर यांना ऑल the best. असंच दुसरं पण कुठला तरी कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला भेटो अशी इच्छा आमची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो निकिताताई खारकर आल्या. निकिताताईंच्याबद्दल सांगायला गेलं तर कमीच आहे. कधी पण कुठे पण दिसल्या तरी त्यांच्या म्हणजे तोंडावरती स्माईल, तर त्यांची स्माईल मला आवडते. तर ताई तुमची स्माईल मला आवडते, पण कुठे पण दिसलात तर कधी पण ओळख, आम्हाला गाडी थांबवून तरी आवाज देणार.
उमेदवार कोणीही असो, बामणडोंगरी गावात पेवर ब्लॉक लागले पाहिजे ही आमच्याकडून अपेक्षा आहे. जे कोणी उमेदवार असतील निवडून येतीलच त्यांनी इथं पेवर ब्लॉक लावून अख्ख्या गावभर पेवर ब्लॉक लावले पाहिजे. ठेवते नाही. पुढच्या इलेक्शन पर्यंत रस्ता टिकला पाहिजे.
पैसे नका देऊ आता.
पैसे आता ते द्यायला हवं. बिल मिल द्यावं. अरे खूप गरजे असं.
हे काय डगराव?
देव तो देव का ना आपण.
दोन मिनिटं थांबू, 2 मिनिटं.
रामनाथ बोला की.
काका बोला. बोला.
दोन शब्द बोला काका.
आज आपल्या बामणडोंगरी गावामध्ये एक छोटासा का रोड होईना, पण त्याचा आता आज आपण उद्घाटन सोहळा करीत आहोत. त्या प्रसंगी सर्व आपलं हे गावातील, विभागातील, पंचक्रोशीतील ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आहेत, वरिष्ठ आपले समजा खारकर साहेब आहेत, ते समजा जितेंद्र म्हात्रे साहेब आहेत, तसेच धीरज वगैरे सगळी मंडळी आहे. प्रत्येक नावं इथे भरपूर टाईम तर ते नावं जास्त काही घेत नाही, कारण आता असं येऊ घातलेली आहे. आता येथीलच समजा आपल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका 100% लागणार आहेतच. तत्पूर्वी मग ते आचारसंहिता लागणार आणि नंतर मग काम आपण ते नारळ फोडणार वगैरे हे करणार, मग ते त्याच्यामध्ये ते चुकीचं ठरतो आहे आचारसंहितेच्या माध्यमातून असं काम करायचं. त्याच्या अगोदरच हा काम आपण करूया असं तुम्ही निर्णय केलेला हा पक्का निर्णय आहे. आपले महेश शेठ बालदी साहेब आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून आणि गीता नंदकुमार ठाकूर यांच्या प्रयत्नातून हा रोडचा काम आपल्याला सफल झालेला आहे आणि तो सफल झालेला काम आपण चांगल्या पद्धतीने करणार. म्हणजे आज फार मोठे दगड खाच खड्डे आहेत, ते भरून निघाल्यानंतर इथंच आता सर्व लोक येतात, समजा स्मशानभूमी नजदीकच आहे, त्यांनासुद्धा त्रास होते, त्या लोकांना, या का शेजारच्या लोकांना त्रास होते. या गोष्टी चांगल्या करतात. आपण सगळे मंडळी त्याच्यामध्ये ते ॲक्टिव्ह आहात, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा प्रश्न नाही. आणि याच्यापुढे पण अशा पद्धतीचे कामं करा, असंच आपण हे सर्व करूया, एवढं बोलून माझं संपवतो.
म्हणजे
वाल ग्रामपंचायतच्या निधीमधून आमदार महेश शेठ बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली एक 7 लाखाचा अंतर्गत बामणडोंगरी रस्ता, हा स्मशानभूमीकडे जोडणारा रस्ताचा आज भूमिपूजन होत असून या भूमिपूजनासाठी सर्व मान्यवर असलेले आपले निलेशजी खारकर, रामदासजी नाईक, वितेशजी म्हात्रे, तसेच निकेता मॅडम, आपल्या प्रिया मॅडम, सगळी मंडळी इथं उपस्थित आहेत. आणि जिल्हा परिषदेचा आता जवळजवळ बिगुल वाजायचाच आहे, त्या पार्श्वभूमीवर आज किंवा उद्या परवा आचारसंहिता लागेल, परंतु आपल्या इथल्या ग्रामपंचायत सदस्या यांच्या माध्यमातून हे उद्घाटन आज आपण करतोय, हे बरं झालं. कारण जर अजून 2 दिवस गेला असतं तर कदाचित आचारसंहिता लागले तर हा काम तसाच रखडला असता आणि विरोधक आपल्या टपलेलेच असतात अशा वेळेला की काम आपला कुठला थांबतोय. परंतु मी सर्व या आपल्या सदस्यांना ग्रामपंचायतच्या किंवा जे आपले इथले पदाधिकारी आहेत भाजपचे यांना सर्वांना मी धन्यवाद देईन की आपण जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या तोंडावरच हा काम घेतलात. आणि याच्याच अजून एक काहीतरी मला वाटतं एक पार्ट जोडून आहे, 7-7 लाखाचे 2 पार्ट आहेत. तर हा काम जसं उद्घाटन चालू झाला आहे तोही जर आला असेल तर त्याचंही उद्घाटन करून घ्या आणि आचारसंहितेचा कुठलाही भंग न होता आपल्याला हे काम करता येईल. त्यामुळे सर्व या टीमला मी पुन्हा धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारची कामं सातत्याने करत राहा आणि या बामणडोंगरी गावातील जनतेचा जो आपल्यावर विश्वास आहे तो अजून दृढ व्हावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि आपणही मला या कार्यक्रमासाठी बोलवलात म्हणून मी या संयोजकांना धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला दे
आई नारोली आहे.
हे कुमार पेड वाटायला जे
हम लोग फुगा बोलते हैं या
जय श्रीराम.
जय श्रीराम.
Bela Thakur ब्लॉगवर तुम्हाला न त्यांना समजलं मी बोलते त्यांच्यामध्ये शूट घेत
नंतर बोलेल. काकाशी घे नंतर.
त्यांना समजलं चॅनल.
सो आमचे दिनेश बाबा आहेत गाईज. नो निकिताताई खारकर तुम्ही ओळखतच असाल निकिताताईंना. थोडं तब्येत डाऊन आहे माझी. तर ताई आज कसं वाटतंय तुम्हाला आज आपल्या गीता नंदकुमार ठाकूर यांना हे कॉन्ट्रॅक्ट भेटले 7 लाखाचं?
खूपच छान वाटते. मेन म्हणजे आपल्या बामणडोंगरी गावाला एक छान नवीन रस्ता बनवून भेटते, याबद्दल मला खूपच छान वाटतं.
आणि गाईज
नंदकुमार ठाकूर आणि गीता ठाकूर यांना मनपूर्वक शुभेच्छा या रस्ता बनवण्यासाठी. बोल.
तुम्ही टाकली ना, मी कमेंट टाकली.
त्यांना कॉन्ट्रॅक्ट
त्यांच्या प्रयत्नांना यश पाहिजे, तुम्ही प्रयत्नांना यश.
मला पेढं द्या ना.
गणपती बाप्पा.
त्याच्यानंतर मित्रांनो, हा कार्यक्रम संपलेला आहे. अवघ्या 10 मिनिटाचा कार्यक्रम होता हा, पण त्या 10 मिनिटाच्या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल तुमचा धन्यवाद. तर thank you. आणि नंदकुमार ठाकूर यांना, गीता नंदकुमार ठाकूर यांना कॉन्ट्रॅक्ट भेटल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन. आणि असेच आम्हाला आमच्या बामणडोंगरी गावाला असं सहकार्य करा. आणि बस एवढंच सांगते. अजून काय भेटलं तर असंच काहीतरी लोकांसाठी आणि रस्त्यांसाठी काहीतरी भेटलं तर नक्कीच करत चला. आणि ह्या दुसऱ्या प्रवास म्हणजे दुसरं काही भेटण्यासाठी तुम्हाला ऑल the best. असंच काहीतरी दुसरं पण भेटू दे तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट. त्याच्यानंतर मित्रांनो, मी आली घरी. अवघ्या 10 मिनिटाचा कार्यक्रम होता, तर मस्त वाटलं. तर हा कॉन्ट्रॅक्ट मस्तपैकी गीता नंदकुमार ठाकूर, सदस्य ग्रामपंचायत, त्यांना भेटलेला आहे. तर खूपच छान काम भेटलेलं आहे आणि भारी वाटलं. तर भेटू अशाच न्यू ब्लॉगमध्ये. तर माझ्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.